हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होती गणेश जयंती, म्हणजे गणेश जन्मोत्सव सोहळा. तर आमच्या घराजवळच मोठं बिर्ला गणपती आहे. तर तिथं म्हटलं इतके लांबून लांबून लोकं येतात आणि आपण जवळच्या जवळ असून जाऊ शकत नाही, म्हणून म्हटलं आपण सकाळी सकाळी दर्शनासाठी जाता. तुम्हाला तुमच्या घरी बसून आज गणपतीचं दर्शन होणार आहे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू. मंदिराच्या पायथ्याशीच मोठी नर्सरी आहे आणि मग तिथं बघून मला असं वाटलं की आपण झाडं घेऊन जाऊयात जाताना घरी, कारण मी विचार करते की हळदी कुंकू करायचे, सो वाण द्यायला आपण झाडच देऊयात. पण बघू नंतर विचार अजून बदलू शकतो, कारण आज बोरन्हाण करणार होते पण वेळ न भेटल्यामुळे मी काही बनवलंच नाही, केलंच नाही. म्हटलं जाऊ दे आता उद्या किंवा परवा करता येईल अशा हिशोबाने. मग ते तिथंच थांबवलं आणि मग आम्ही दर्शनासाठी गेलो. आणि एवढं छान वाटतं ना, म्हणजे गणपतीच्या चारी बाजूने अगदी मोकळी जागा आहे आणि आमच्या इकडे भरपूर डोंगर आहेत. मग ते डोंगर, उंच उंच बिल्डिंग, ते खूप बघायला छान वाटतं. आणि ऊन पण खूप जास्त झालं होतं. आणि इथंच कुठंतरी आमची सोसायटी आहे आणि खूप भारी वाटतं असं लांबून, म्हणजे कुठं जरी गेलं ना तरी तिथे कुठून नाही कुठून तरी दिसतेच, म्हणजे आसपास कुठंतरी नाही का. तुम्ही म्हणाल इतक्या लांब गेल्यानंतर पण ह्याची सोसायटी दिसते का, तर असं नाही. तिथल्या तिथं कुठं गेलं ना की उंचावरून बरोबर सोसायटी दिसते. आम्ही गणपतीचं छान असं दर्शन घेतलं आणि आज तितका छान दिवस असल्यामुळे तिथं भरपूर अशी गर्दी होती. आम्ही येत होतो ना, म्हणजे आम्ही दर्शनासाठी येत होतो तेव्हा बरेच लोकं जात पण होते आणि मंदिराजवळ पण खूप गर्दी होती. अशी तिथं काही डेव्हलपमेंट नाही आहे, फक्त मंदिर म्हणजे गणपतीचं मोठी मूर्ती बसवलेली आहे आणि पुढे एक छोटासा गणपती आहे. बाकी तिथं काहीच नाही आहे, बस एवढंच. खरेदीसाठी काही नाही आहे किंवा बाकी कोणत्याच गोष्टी तिथं अवेलेबल नाही आहेत. छान असं दर्शन घेतलं आणि ऊन पण खूप झालं होतं. मग आम्ही येताना ना ऊसाचा रस प्यायला थांबलो आणि ह्या आजींना बघितलं ना मला खूप भारी वाटत होतं. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या ते एकटक लावून बघत होत्या आणि धनुष पण मस्त असा बसला होता, कारण उन्हातून आल्यामुळे खूपच कंटाळला होता तो पण. मग छान असा आमचा ऊसाचा रस आला आणि ह्या माझ्या एकटीसाठीच मी बर्फाचा घेतला होता, ह्यांनी दोघांनी पण नॉर्मल घेतला होता आणि ह्यांना काही जास्त प्यायचा नव्हता म्हणून त्यांनी त्यांच्यातला थोडासा अजून मला दिला. त्यामुळे काय माझी मज्जाच मज्जा झाली. आणि उन्हाळ्यात ऊसाचा रस प्यायची मज्जाच काही वेगळी असते ना.
त्याच्यापेक्षा गावाकडचा ऊस खाण्याची मज्जा आहे ना ती ऊसाच्या रसामध्ये नाही असं मला वाटतं. येताना मग थोडासा भाजीपाला घेतला. रात्री ह्यांनी वाटाणा पावटा आणला होता, मग वाटाणे होते, सो म्हटलं आपण मसाले भात बनवूयात वाटाण्याचा. आणि कांदे संपले होते, मग येता येता कांदे घेतले. आणि मी ना घरातली प्रत्येक गोष्ट ना ह्यांना विचारून करते, म्हणजे एवढं घेऊ का तेवढं घेऊ का, ही मला पहिल्याचपासून सवय लागली आहे. घरी आल्यानंतर न थांबता न बसता म्हटलं आपण डायरेक्ट जेवणच बनवायला घेऊ, कारण ह्यांना गोळ्या पण घ्यायच्या होत्या. आणि मग म्हटलं उगीच उशीर नको, कारण आधीच भरपूर उशीर झाला होता. आपण बाहेर गेलो की किती वेळ म्हणजे थांबतो ना ह्याचं आपल्याला भानच राहत नाही. आम्ही जास्त वेळ काय तिथं थांबलो नव्हतो, पण ऊसाचा रसही घेतला, तिथं थोडासा वेळ लागला ऊसाचा रस वगैरे बनायला, मग तिथं थोडासा वेळ गेला. परत येताना भाजी घेतली आणि रस्त्याने तर आज भरपूर ट्रॅफिक होतं, त्याच्यामुळे घरी यायला थोडासा वेळ झाला. मग आल्यानंतर बनवायला घेतला मसाले भात. जास्त स्पायसी नको होतं म्हणून मग मी फक्त आलं लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये छान अशी बारीक करून घेतली. जेव्हा आपण लसूण आणि आलं बारीक करतो ना तेव्हा भातामध्ये फ्लेवरच खूप काही वेगळा येतो. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. तेल टाकलं, तेलामध्ये कांदा सगळे खडे मसाले टाकले आणि माझ्याकडे जो बिर्याणी मसाला आहे ना त्याचा फ्लेवरच काही वेगळा आहे, म्हणजे सगळे त्यात खडे मसाले आहेत, त्याच्यामुळे ना बाकी कुठले खडे मसाले टाकायची गरज नसते. पण आज माझ्या लक्षातच राहिलं नाही की आपल्याकडे हा मसाला आहे. मी वरती काढून ठेवला होता, तरी पण मी जिरे वगैरे सगळंच टाकून बसले, खडे मसाले पण टाकले होते. नंतर कांदा टाकला, सगळं छान असं परतून घेतलं, थोडा वेळ थांबले आणि मग लगेच धुतलेले तांदूळ टाकले. आणि ह्यांना ना मग असा पावट्याचा भात किंवा वाटाण्याचा भात जर खायचा असेल ना तर तो प्रॉपर बिर्याणीच्या तांदळाचाच लागतो, बाकी आपला बासमती इंद्रायणी वगैरे चालत नाही. मग येतानाच बिर्याणीचा तांदूळ आणला होता आणि मग लगेचच कुकर लावून घेतला भाताचा. सगळा पसारा जागच्या जागी ठेवून दिला. आणि मला एक सकाळी सकाळी कमेंट आली होती, म्हणजे जेव्हा मी आजचा व्हिडिओ पोस्ट केला होता ना त्या टायमिंगला की मेहंदी कशी भिजवतेस ना ते पण दाखव म्हणून. तर मग म्हटलं चला दाखवूयात. ज्या मेडिकलमधून मी मेहंदी आणली होती ना नॅचरल मेहंदी, त्यांनी सांगितलं होतं की ताकामध्ये भिजवा, पण तुमची इच्छा, तुम्ही आधी थोडंसं ट्राय करून बघा, जर आवडलं तर ठीक, नाही तर मग तरी पण म्हटलं एकदा ट्राय करून बघूयाच म्हणून. मग मी काय केलं, थोडीशी मेहंदी घेतली, त्याच्यामध्ये ताक टाकलं, पण खूप वेळ मी हातावरती असं बघितलं की कलर येतोय की नाही, येतोय की नाही, पण कलर काय आलाच नाही. मग म्हटलं जाऊ दे, जसं आपण बनवतो तसंच बनवूयात. म्हणजे मी काय करते, कॉफी आणि हे करते, कॉफी आणि चहा पावडर उकळून घेते आणि मग त्याच्यामध्ये मेहंदी भिजवते. मी ते सगळं उकळून घेतलं, म्हणजे चहा पावडर आणि कॉफी उकळून घेतली आणि थंड होण्यासाठी ठेवली. तोपर्यंत म्हटलं आपण जी काय बाकीची कामं आहेत ना ती करून घेऊ. माझ्याकडून सगळं उलटंच झालं. मी आज म्हणत होते की बोरन्हाण करायचं म्हणून मी त्या घाई गडबडीत होते आणि त्याच्यामुळे म्हटलं मेहंदीचा कॅन्सल केलं होतं, मेहंदी लावायचं म्हटलं उद्या लावता येईल, पण मग आल्यानंतर विचार केला की आज नको करूयात म्हणून मग मी मेहंदी भिजायला ठेवायला घेतली. पण तिथं मला खूप वेळ गेला, कारण सगळी प्रोसेस व्हायला खूप वेळ लागतो. म्हणून तोपर्यंत म्हटलं बाकीचे काय जे आहेत ना कामं ते सगळे आवरून घेता. बेडशीट धुवायला टाकायचं होतं आणि मशीन लावणार होते मी आज, म्हणून म्हटलं पहिलं बेडशीट काढून घेऊयात, म्हणजे सगळे कपडे मशीनला लावता येतील, मग पुढची कामं करता येतील. आता बेडशीट काढले म्हटल्यावरती परत दुसरं टाकलंच पाहिजे ना, नाहीतर परत ते अस्ताव्यस्त दिसायचं आणि इकडून तिकडून नजर जातेच जे काम राहिले त्याच्यावरती. म्हणून म्हटलं आपण हे काम पण काम करून घेऊयात. आणि मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही बेडशीट घेत असाल ना तर नेहमी फेंट कलरचं घ्यायचं. डार्क कलरने ना खूप असं निगेटिव्ह वाटतं, म्हणजे पर्सनली मला तर बरं का सांगते, हे बेडशीट टाकलं ना की मला खूप असं कसं तरी अस्वस्थ वाटतं, म्हणजे मन नाही लागत, असं उदास उदास वाटतं. पण जेव्हा ते व्हाईटवालं टाकते ना तेव्हा खूप फ्रेश वाटतं, बेडरूमचा पूर्ण लुक चेंज होऊन जातो. सो तुम्ही कधी घेत असाल तर तसं घ्या. आणि मी ह्यांना सांगत होते, कारण हे सकाळी खूप गडबडीत असतात, उठ गं बाई उठ गं बाई म्हणून त्याच्यावरती आमची चर्चा चालली होती की नका असं त्रास देत जाऊ म्हणून. चला आपण मेहंदीच्या मुद्द्यावरती येता. तर मला जेवढी पाहिजे ना तेवढी मेहंदी घेतली. माझे ना केस वरून असे दिसतात पण खूप दाट आहेत आणि केसांना जास्त मेहंदी लागते. आणि जवळजवळ 6 महिने झालं असेल की मी केसांना मेहंदी लावली नव्हती आणि आता खूप दिवसातून लावत होते, म्हणून म्हटलं जराशी जास्तच घेऊया. अर्धं पॅकेट पूर्ण घेतलं आणि थंड झाल्यानंतर मी हे टाकते बरं का, तुम्ही पण तसंच करा, नाहीतर गरम गरम ह्याच्यामध्ये मेहंदी भिजवाल. तर मी पहिलं सांगितलं ना की ते टाकून म्हणजे उकळून घेतलं आणि थंड होण्यासाठी ठेवलं, गाळून घ्यायचं ते पण. चहा पावडर आणि कॉफीमध्ये भिजवून झाल्याच्यानंतर ना मी ना त्याच्यामध्ये थोडंसं ताक टाकलं, म्हटलं बघूयात रिझल्ट कसा येतोय. आणि माझ्या मामी केसांना मेहंदी लावताना त्याच्यामध्ये अंडं फोडून टाकतात, ताक टाकतात, म्हणजे परत काय काय त्या टाकतात, भरपूर टाकायच्या आणि मेहंदी लावायच्या मग केसाला. आणि मला वाटतं त्या वर्षभरातून एकदाच मेहंदी लावतात, पण तशा लावतात त्या. <coughs> तोपर्यंत आमचा भात पण छान असा शिजला होता, म्हणजे भाताच्या शिट्ट्या आधीच झाल्या होत्या, पण मी मेहंदी भिजवत बसले होते आणि 2 तास रेस्टसाठी ठेवायची होती मेहंदी, म्हणून म्हटलं जेवणाच्या आधीच तो कारभार करून घेऊयात, म्हणजे वेळ नाही लागणार जास्त. मग आमच्या दोघांसाठी पण ताटामध्ये भात काढून घेतला आणि भात खरंच खूप टेस्टी झाला होता. केसांना मेहंदी लावताना व्हिडिओ काढायचं म्हणलं असतं तर ते खूप ऑड दिसलं असतं, म्हणजे आपण स्वतःच्या हातानं लावताना खूप अस्ताव्यस्त होतं, म्हणजे सांडतं होतं, असं काय काय होतं. पण म्हटलं नको शूट करायला. मेहंदी लावून घेतली आणि नंतर थोडा वेळ आराम केला. संध्याकाळी केस वगैरे धुतले आणि मग आम्ही डीमार्टमध्ये गेलो, कारण घरातलं सामान भरायचं होतं. आणि आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय लागली ना की डीमार्टमधून आपल्याला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, की त्या वस्तू आपल्याला तिथं जाऊन घ्यायचीच इच्छा होते. मग ठरवलं की जाऊयात आपण डीमार्टला, म्हणून आज बोरनाणाचा किंवा हळदी कुंकूचा कार्यक्रम कॅन्सल केला होता. डीमार्टमध्ये आम्ही ना स्पेशली तांदूळ घेण्यासाठी जातो. जो बिर्याणीचा तांदूळ भेटतो ना तो खूप स्वस्त भेटतो, किंवा आपण जो रेग्युलर वापरतो तो पण खूप स्वस्त भेटतो. आणि अगरबत्ती पण मी नेहमी ना डीमार्टमधूनच घेते, धूप पण तिथूनच घेते. पण आज मला धूप काय भेटलं नाही माझ्या मनासारखं, म्हणून मी ते काय आणलं नाही.
धनुषची नेहमी लुडबुड असते. जेव्हा आम्ही डीमार्टमध्ये जातो ना तेव्हा तो सगळं सामान बिलिंग सेंटरच्या तिथं काढून पण ठेवतो आणि परत रिटर्न आहे असं आपल्या ट्रॉलीमध्ये पण घेऊन घेतो. त्याच्यामुळे आम्हाला काही जास्त लोड नसतो. आम्ही दोघं पण फक्त बघत बसतो तो नक्की काय करतोय तो, आणि सगळे त्याच्याकडेच बघत असतात. मग घरी आल्यानंतर ना मग लगेच जेवण बनवायला घेतलं. मी ना सोमवारी गुलगुले बनवले होते आणि तेव्हा ह्यांचा उपवास आणि सेकंड शिफ्ट होती, त्याच्यामुळे त्यांनी बघितलं होतं मला खाताना. ते बोलले होते की तू माझा उपवास असल्यानंतरच असं काहीतरी करून खातेस म्हणून म्हटलं आज त्यांच्यासाठी हे बनवूयात म्हणून. आल्यानंतर ना मग लगेच बनवायला घेतलं. आणि धनुषचं कसं आहे माहिती आहे का, पप्पा जरी घरी असले ना तर तो जास्त करून मला चिकटलेला असतो. पण किती जरी सांगितलं त्याला, धनुष दा रे बाप्पा तू पप्पांजवळ बस, तर त्याला 2 मिनटंसुद्धा पप्पांकडे जायचं नसतं. आज ना जास्त पीठ भिजवायचं होतं मला, म्हणून मी काय केलं माहिती आहे का, डायरेक्ट हातानं सगळे मिक्स करून घेतलं. आधी गुळाचं पाणी करून घेतलं होतं आणि मी ह्यांना ना खाल्लं तर हे खूप गोड खायला लागतं, असं थोडं गोड असलं, थोडं गोड कमी असलं ना तरी खात नाहीत. म्हणून मी एका साईडला गुळवणी पण करण्यासाठी ठेवलं होतं. तुम्हाला माहीत आहे का गुळवणी म्हणजे नक्की काय ते? माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग मी ते बनवायला घेतलं. आणि हे तुम्हाला वाटत असेल की हे हातानं करते, हिला भाजत वगैरे नाही का, तर ना तवा थोडासा गरम होता त्याच्यामुळे एवढं काय मला भाजत नव्हतं. आणि हे पीठ खूप चिकट असतं, आपल्या डोशासारखं एकदम हे नसते पातळ वगैरे लगेच स्प्रेड होईल असं नसतंय ते. आणि मी ना जसं जरासं घट्टच पीठ ठेवते, मग ते ना तव्याला चिकटत नाही म्हणून मग मी घट्टच ठेवलं. आणि आज तुपामध्ये केले होते सगळेच गुलगुले. मस्त आमच्या जेवणाचं ताट रेडी करून घेतलं आणि आम्ही पण जेवण करतो. तुम्ही पण या आमच्यासोबत नक्की जेवण करायला. जेवण झाल्याच्या नंतर मग म्हटलं केसांना तेल लावूयात, म्हणजेच रात्रभर छान केसांमध्ये मुरेल आणि सकाळी सकाळी मी मस्त असं हेअर वॉश करेन. आता उद्या सकाळी लवकर उठायचं ठरवले, पण बघू आता काय होते. आज डीमार्टमधून जे काही सामान आणलं ना ते तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, त्यासाठी उद्याचा व्हिडिओ बघायला काही विसरू नका तुम्ही. मला ना आज माझे केस खूप आवडत होते, म्हणजे ना खूप छान झाले होते, सिल्की आणि शायनी दिसत होते. आणि मला जसं कलर हवा होता ना तसा कलर केसांना आला पण कॉफीमुळे आणि चहा पावडरमुळे. मला वाटतं केसांना ना ताकाचा पण खूप असा फरक पडलेला आहे. तर जर तुम्ही केसांना मेहंदी लावत असाल तर तुम्ही पण ताक टाकायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, तुम्ही लाईक करायला विसरताय बरं का. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.